स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
तहसील कार्यालयावरून उडी घेत आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखले. गेल्या महिन्याभरापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मूग, उडीद, तीळ इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. किंबहुना शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर आलाय. त्यामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तत्काळ पंचनामे करून भरीव मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी व खामगाव तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, अशा मागण्यांसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील व त्यांचे सहकारी तहसील कार्यालयाच्या इमारतीवरून उडी मारून आंदोलन करणार होते. मात्र तहसील कार्यालयावर जात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. या सरकारला शेतकऱ्यांची किंमत नाहीये, नुकसान भरपाईसाठी वारंवार आंदोलन करावं लागतं, त्यामुळे या सरकारचा निषेध करतो, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांनी दिली आहे.
जाहीर करा अशी आमची मागणी आहे. आणि या दळबद्री सरकारला आमचा कवडीचाही किंमत नाही. आमचे मायबाप आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कापसाला भाव नाही, आमच्या उडीद म्हणून गेले. आणि आजची परिस्थिती अशी आहे की एवढं दळबद्री काम आहे किंवा गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीचे पैसे मागण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलन करावं, काय करावं, या निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. खऱ्या अर्थानं
काय आंदोलन करू राहिले तुम्ही? काय आंदोलन केलं?
आम्ही इमारतीहून उड्या मारणार होतो, पण आता आमचा आम्हाला इथून पोलिसांनी पकडलं. हा खरं तर पोलीस प्रशासनाला हे वारंवार पुढे करून आम्हाला डिटेन करतात. या दळबद्री सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि खरं हे कुणाच्या सांगण्यावरून होते याचा याचाही कधीतरी विचार केला पाहिजे.